मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्या जिल्ह्याचा विकास झालाय की नाही हे आपल्याला सर्वांना माहिती आहे.
टाका ना मला काय बोर्ड टाका ना, बोर्ड. अहो, संकेत बोर्ड टाका.
कारण दहा वर्षापासून आपण एका अंगुठा बहादर उमेदवाराला या ठिकाणी निवडून दिले आणि त्या अंगुठा बहादर उमेदवारांनी या परभणीची कशी वाट लावली ही कुणाला सांगायची गरज नाही. कारण आपण सर्वजण या परभणी जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो आहोत. या परभणी जिल्ह्याचा विकास आपण कुठं पाहिलाय का? आपल्या परभणी जिल्ह्याच्या विकासाला या या ठिकाणच्या बंडू जाधवाने टिकास मारून त्याची हत्या केलेली आहे. त्या विकासाला आपल्याला या ठिकाणी जिवंत करायचं आहे. त्यामुळे आदरणीय पंजाब डख साहेब जे की वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत, या उमेदवाराला भरघोस मताने आपण विजयी करू. आपल्या विकासाला या ठिकाणी जिवंत करायचं आहे, यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या तारकळस गावामध्ये, ताडकळस सर्कलमध्ये, ताडकळस सर्कल खूप मोठं गाव आहे, खूप मोठं सर्कल आहे आणि काम करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. फेरोज पठाणच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी चांगला युवक तालुका अध्यक्ष म्हणून मिळालेला आहे.
त्याच्यामध्ये वीरनारायण दिवाण टाका अशोक भाऊ हिंगेचा फोटो पण टाका.
त्यांचा वापर आपण सर्वांनी करून घेतला पाहिजे. मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पकड आहे.
तो खाली टाका काय
पूर्णा तालुका हा चळवळीचा किल्ला मानला जातो आणि त्या तालुक्यामध्ये आपण या तारकळस शहराला घेतो.
नाही टाका, चिन्ह चिन्ह मोठं करा, हायलाईट करा. म्हणजे थोडे फोटो लहान झाल्या उमेदवाराचा फोटो करा, लहान झाला तरी चालेल, चिन्ह हायलाईट
त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये पूर्णा तालुका हा या लोकसभेमध्ये एक नंबरला होता आणि या दोन हजार चोवीस मध्ये देखील हा पूर्णा तालुका सर्वांच्या मतामधून एक नंबरला ठेवायचा आहे आपल्याला.
टाका.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नाही, मी बैठक करून लगेच फोन करतो.
कारण या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून आपल्याला आताच बोलले की पर्याय नव्हता, कारण परभणी लोकसभेमध्ये पर्याय केवळ वंचित बहुजन आघाडीच होता. कालचा आलेला उपरा नेता रासपाचा, जे की आयुष्यात कधीच निवडून आलेला नाही, आज त्या रासपाच्या महादेव जानकरला या ठिकाणी बीजेपीने उमेदवारी दिलेली आहे. महादेव जानकर अपक्ष जरी असलेला असला तरी तो बीजेपीचा बी टीम म्हणा, ए टीम म्हणा, कोणची टीम म्हणा, तो बीजेपीचाच कार्यकर्ता आहे. त्यामुळं तारकळसमधून वंचित बहुजन आघाडीला भरघोस मताने आपण विजयी कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. मित्रांनो, या ठिकाणी परभणी जिल्ह्यातलाच नाही तर या देशातला मुस्लिम समाज धोक्यात आहे.
आपण सगळे म्हणतो की मुसलमान खतरे में, खतरे में अभी है, मुसलमान पहिले खतरे में नहीं था. जब मुसलमानों ये या ठिकाणी या राज्यामध्ये या देशामध्ये ज्यावेळेस बीजेपी निवडून आली त्यावेळेस पासून या ठिकाणचा मुस्लिम खतऱ्यामध्ये आलेला. त्यामुळं मुस्लिम समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की आपण आदरणीय पंजाब डख साहेबाच्या पाठीशी म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपलं संरक्षण कोणी करू शकत असेल तर ते केवळ वंचित बहुजन आघाडी म्हणजेच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. कारण बाळासाहेब आंबेडकर सत्तेत नसताना मोहम्मद पैगंबर बिल पास करून घेतलं. विचार करा, सत्तेत गेल्याच्या नंतर मुस्लिम समाजाला संरक्षण देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नक्कीच करतील. कारण मुस्लिम समाजावर असलेलं प्रेम या राज्यामध्ये अशी कुठलीच पार्टी नाही. मला सांगा, बीजेपीची पार्ट बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कुठल्या तरी एखाद्या पक्षाने मुस्लिम कॅन्डिडेट दिलेत का? परंतु या राज्यातला पहिला पक्ष आहे की या ठिकाणी लोकसभेचे तीन कॅन्डिडेट मुस्लिम समाजाचे दिलेले आहेत. त्याच ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम समाजाला न्याय दिलेला आहे. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की आपण मोठ्या ताकदीने बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला शब्द देतो की भविष्यामध्ये काही आपल्या काही विषय असतील ते विषय संसदेपर्यंत पोहोचण्यासाठी आदरणीय पंजाब डख साहेब काटेकोरपणे प्रयत्न करतील असा शब्द वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी देतो. मित्रांनो, आदरणीय पंजाब डख साहेबांची निवडणूक निशाणी रोड रोलर आहे, ज्यांना मराठीमध्ये आपण दबाई म्हणतो. या दबाई समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि तारकळस सर्कलमधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं मिळतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि इथंच थांबतो. सर्वांना जय भीम, जय लहूजी, जय शिवराय, आदाब.